आपण जे पेरतो तेच उगवतं ही या जगाची रीत आहे. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरेंना ज्या प्रकारे शिंदेंनी घेरलं होतं, आता त्याच प्रकारे आता शिंदेंना त्यांच्या आमदारांनी घेरलंय. म्हणजेच ठाकरेंच्या बाबतीत जे झालं तेच शिंदेंच्या बाबतीत आता घडलंय. मित्रांनो, अवघ्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेऊया नेमकं काय घडलंय महाराष्ट्राच्या राजकारणात आणि शिंदेंना भाजपने कसा दाखवलाय कात्रजचा घाट. मित्रांनो नमस्कार. 2 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंच्या सोबत गद्दारी करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी बहुतांश आमदार खासदारांना घेऊन आपला पक्ष बदलला आणि नव्याने पक्ष माझाच म्हणून निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टासमोर गेले आणि शिवसेना त्यांच्या हाती लागली आणि उद्धव ठाकरेंकडून 50 आमदार, 13 खासदार, बहुतांश नगरसेवक, नेते शिंदेंच्या गळा लागले. राज्याच्या राजकारणात कधी नव्हे एवढा राजकीय भूकंप झाला आणि ठाकरेंच्या मातोश्रीवरती सर्वात मोठा भूकंप घडवून आणला. उद्धव ठाकरे देखील या भूकंपाच्या धक्क्यामधून अजून सावरले नव्हते, परंतु आता मात्र शिंदेंच्या बाबतीतही तेच घडतंय जे ठाकरेंच्या बाबतीत घडलं होतं 2 वर्षापूर्वी. मित्रांनो, भाजपने शिंदेंचा शब्द फिरवलाय आणि शिंदेंना एका साईडला करायचं ठरवलंय. ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि चिन्हाचा निकाल काही अवघ्या दिवसांवरती येऊन पोहोचलाय. त्या बाबतीत सध्या जाणकार मत व्यक्त करत आहेत की उद्धव ठाकरेंना त्यांची शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह पुन्हा मिळेल अशी भाजप खेळी करताना दिसत आहे. त्याचवेळी आगामी काळामध्ये भाजप शिंदेंना बॅकफुटवर टाकून ठाकरेंसोबत आपलं बस्तान मांडण्याच्या तयारीत असल्याचं सध्या समजतंय. केंद्रातून देखील त्या प्रकारचे आदेश सध्या ठाकरेंच्या शिवसेनेला मिळू लागले आहेत. आगामी काळामध्ये शिंदेकडील जे आमदार विधानसभेला निवडून येतील त्यातील 2/3 आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गळाला लावून, अन्यथा खासदार देखील ठाकरेंच्या गळाला लागलेच आहेत. अशातच शिवसेनेला शिंदे सेना फोडून ठाकरेंना मदत करणं हे आता भाजपला पर्यायी वाटू लागलंय. त्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेचे बहुतांश आमदार पुन्हा उद्धव ठाकरेंच्या गळा लागून पुन्हा विधानसभेच्या अगोदर अन्यथा नंतर राज्यात मोठा राजकीय भूकंप घडवण्याच्या इच्छेने सध्या भाजपा तयार लागली आहे आणि शिंदेंना आता पुढील काळात मुख्यमंत्रीपद दिलं जाणार नाही हे देखील स्पष्ट शब्दात अमित शहांनी सांगितलंय. त्यामुळे राज्यात भाजपा आता शिंदेंना दिलेला शब्द फिरवताना दिसते, कारण की त्यांच्यामुळे सध्या भाजपचं नुकसान होतंय. भाजपला ठाकरेच हवेत, ठाकरेंशिवाय महाराष्ट्रात पुन्हा भाजपा वर येऊ शकत नाही हे भाजपला उमजलंय. त्यामुळे आगामी काळात सध्या भाजपच शिंदेंना घरचा रस्ता दाखवणार यात निश्चित आहे. प्रतिक्रिया द्या.